नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण नेहमी शेवग्याच्या शेंगाची आमटी बनवतो. आज मी तुम्हाला शेवग्याच्या पाल्यापासनं दाल तडका कसा बनवतात ते दाखवणार आहे. याआधी आपण शेवग्याच्या पाल्याचे पराठे बनवले, भाजी बनवली होती. आज आपण याच्यापासनं दाल तडका बनवणार आहोत. तर त्याकरता काय काय साहित्य लागेल ना ते आता आपण बघूयात. इथे मी एक वाटी शेवग्याचा पाला घेतलेला आहे. अगदी कोवळा असा पाला आहे, छोटी छोटी छान पानं आहेत त्याची. एक वाटी मूग डाळ 3 ते 4 पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे. एक बारीक चिरलेला कांदा लागणार आहे, टोमॅटो लागेल, एक लाल सुकी मिरची लागणार आहे आणि 4 ते 5 इथे मी लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. तसेच आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग लागेल, 1 चमचा लाल तिखट लागणार आहे आणि 1 टेबलस्पून तेल लागणार आहे. तर आता आपण हा दाल तडका बनवायला सुरुवात करूयात. हा दाल तडका आपण डायरेक्ट कुकरमध्येच बनवणार आहोत. तर मी कुकरमध्ये 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण मोहरी घालूया. मोहरी तडतडल्यावर हिंग घालूया, हळद घालूया आणि लसणीच्या पाकळ्या घालूयात. शेवगा हा आपल्या शरीराकरता किती गुणकारी आहे हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये कांदा घालूया, लाल मिरची घालूया आणि कांदा थोडासा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घेऊयात. कांदा छान परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण चिरलेला टोमॅटो घालूया. एखाद 2 मिनटं आपण टोमॅटो परतून घेऊया. लाल तिखट घालूयात, चवीनुसार मीठ घालूयात.
आणि मग शेवग्याचा पाला घालायचा आहे. टोमॅटो शिजल्यावर मी त्याच्यामध्ये शेवग्याचा हा पाला घातलेला आहे. मी ही काय पानं चिरून घेतलेली नाही आहेत, कारण अगदी कोवळी पानं असल्यामुळे मी तशीच घातलेली आहेत. ही पानं आपण 2-3 मिनटं जरा परतून घेऊयात आणि त्याच्यामध्ये आता चवीनुसार मी मीठ घालतीये. त्यानंतर याच्यामध्ये आपण मूग डाळ घालायची आहे. पाला आता शिजलेला आहे. आता याच्यामध्ये ना आपण ही धुतलेली मूग डाळ घालूया. आणि अर्धा चमचा जिरेपूड घालूया, अर्धा चमचा थोडासा गरम मसाला घालूया आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि मग याच्यामध्ये आपल्याला 3 वाटी पाणी घालायचं आहे आणि 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. याच्यात मी पाणी घातलेलं आहे आणि आता याला आपण शिट्ट्या करून घेऊयात. आधी मी 3 वाटीच पाणी घातलेलं आहे. शिट्ट्या झाल्यावर कुकर उघडून बघितल्यावर जर आणि पाणी घालायची आवश्यकता असेल तर आपण अजून पाणी घालूया. शिट्ट्या आपल्या करून झालेल्या आहेत आणि डाळ पण आपली ही शिजलेली आहे, पण आता थोडं याच्यावर आपल्याला पाणी घालावं लागणार आहे. याच्यात आधी थोडीशी घोटवून घेते मी आणि मग याच्यामध्ये थोडं पाणी घालूया, म्हणजे आपला हा दाल तडका तयार झालेला असेल. याच्यात मी 1 वाटी परत पाणी घातलेलं आहे. आता आपली ही डाळ तयार झालेली आहे. आपण आता हे सर्व करूयात. याच्यात मी 1 वाटी परत पाणी घातलेलं आहे. आता आपली ही डाळ तयार झालेली आहे. आपण आता हे सर्व करूयात. मस्त गरमागरम शेवग्याच्या पाल्याचा दाल तडका तयार झालेला आहे. आता दाल तडका म्हटल्यावर त्याच्यावर मस्त तडका हा दिलाच पाहिजे, तर त्याकरता मी इथे हा तडका बनवून घेतलेला आहे.
1 टेबलस्पून तेलामध्ये मी लसणीच्या 5 ते 6 पाकळ्या घातल्या, 7-8 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, मोहरी, जिरे, हिंग, लाल तिखट, हळद असे मी याची फोडणी तयार करून घेतलेली आहे. आणि आता ही फोडणी आपण या दालवर घालूयात. तडक्याशिवाय डाळीला मजा नाही, तर आता आपण ही बनवलेली फोडणी घालूयात. मस्त चमचमीत आणि चवीला अप्रतिम लागणारा असा हा दाल तडका आपला तयार झालेला आहे. मस्त आपला शेवग्याच्या पाल्याचा दाल तडका तयार झालेला आहे. आणि दाल तडका म्हटल्यावर तडक्याशिवाय त्याला मजा नाही, तेव्हा तुम्ही हा शेवग्याच्या पाल्याचा दाल तडका नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडला का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.